नाही, आमची सगळ्यांची इच्छा आपण एकत्र लोकसभा लढवल्या, विधानसभाही एकत्र लढवल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील एकत्र लढवल्या पाहिजे अशी आमची देखील इच्छा होती. आणि शेवटी जे मोठ्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असतं बाबा चला एकत्र निवडणुका लढल्या तर आपण यश चांगलं मिळवू शकतो. दुर्दैवाने म्हणजे त्या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली नाही, काही बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी युती झाली, परंतु शेवटी जेव्हा तुम्हाला तीन तारखेला रिझल्ट दिसेल तर महायुतीच च्या पारड्यामध्येच विजय दिसेल.
तुमच्या आमदारावरती गुन्हा दाखल झाला.
त्याची मी माहिती घेतो काय आहे ती. आणि शेवटी बघा, काही गोष्टी ज्या घडल्या असतील त्याची माझ्यापेक्षा त्यांच्या मतदारसंघात घडलेल्या आहेत, त्यांना जास्ती माहिती असेल आणि त्यामुळे आज भेटणारच आहे मी. पण एक काम करणारा आमचा आमदार आहे आणि तो आमदार झाल्यापासून त्याच्या मतदारसंघात खूप काम करतोय आणि पक्षही त्याच्या पाठीशी आहे.
अगदी शेवटचा प्रश्न की काल उदय सामंत असं म्हणाले की रवींद्र चव्हाण जे वागतायत त्या संदर्भामध्ये वरिष्ठांनी त्यांना काहीतरी सूचना देण्याची फार गरज आहे, कारण तुमच्यावर ज्या पद्धतीची टीका होते अपरोक्ष थेटपणे, ते स्वतःही नाराज आहेत आणि तुम्हाला मानणारे तुमच्या आमदार ते आमदार तेही नाराज आहेत.
मी अशा आरोप आणि टीकांकडे जास्त गांभीर्याने घेत नाही, कारण मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून आरोप प्रत्यारोप ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. मी कामावर फोकस करतो. आता एवढंच आहे की आपण युतीधर्म आम्ही पाळतो, तर आपल्या घटक पक्षाने देखील सगळ्यांनीच युतीधर्म पाळला पाहिजे, कारण ही जी आमची युती आहे ही युती कालची आजची नाही आहे, ही बाळासाहेबांच्या काळातली, बाळासाहेब अटलजी अडवाणीजी यांच्या काळातली युती आहे.
प्रति जुनी युती
आणि आमची युती काय सत्ता आणि खुर्चीसाठी नाही झाली, आमची युती विचारधारेला घेऊन झालेली आहे, आयडिओलॉजीला घेऊन झालेली आहे. आणि आता तर एन डी एचे आमचे प्रमुख आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, एन डी ए मजबूत कशी होईल, मग एन डी एची ताकद कशी वाढेल याकडे त्यांचा जास्त फोकस आहे. आणि त्यामुळे एन डी ए आज बिहारमध्ये आपण पाहिलं की एन डी एमुळे मोठं यश मिळालं आणि म्हणून एन डी ए म्हणून आणि मोदीजी आमचे देशाचे प्रधानमंत्री म्हणून आम्हाला एन डी एचा आम्ही तिसऱ्या चौथ्या नं क्रमांकाचा शिवसेना हा एन डी एतला पक्ष.
मोठं यश मिळालं. मी तेच विचारतो.